I News.
अरे, ए, उरदडे खाली मांग वाय. कोदू.
चालना अजून ततान साईड निघी चालना, हा, हो.
घे, घे, घे पुढे, घे, घे, घे पुढे. एक तर
हाव, हाव, दका, हाव.
कर, फुल कर. हा, हा.
या डाय बसेल छे तो, वाव. आराम के साथ बसेल छे, हाव.
हे मग खूप आहे.
हाव.
आज पाया बघ.
व्हिडिओ चालू छे, नको बोलू काही. ए, प्रिया, होणार पण तुमच्याकडे.
तुमनाकडे सरकी राहणार आहे.
सरकी घे, पण गाडी घे.
पिंगळवाडे परिसरात सध्या मक्याचं पीक जोमात आहे. त्यामुळे जंगलातल्या नैसर्गिक अधिवासाऐवजी बिबटे आता मका, डाळिंब आणि द्राक्ष बागांमध्ये रात्रीच्या मुक्कामासाठी वावरू लागले आहेत. या प्रकारामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीती आणि चिंता वाढली आहे. दिवसा बागायत शेतांमध्ये बिबटे सर्रास फिरताना दिसू लागले असून काही ठिकाणी त्यांनी माणसांच्या वस्तीच्या दिशेनेही वाट धरली आहे. विशेषतः सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने शेतकरी लाईटच्या वेळापत्रकानुसार रात्री अपरात्री काम करत असतात. अशावेळी बिबट्यांचा वावर जीवावर बेतू शकतो, अशी भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. पिंगळवाडे येथील शेतकरी दिनेश शंकर भामरे यांच्या डाळिंबाच्या बागेत सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास बिबट्याचा वावर निदर्शनास आला. बागेत ट्रॅक्टरच्या आवाजाने बिबट्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा संपूर्ण प्रकार शेजारील नागरिकांनी मोबाईलमध्ये चित्रित केला असून सोशल मीडियावर तो व्हायरल झाला आहे. शेतकरी सांगतात की, आम्ही रात्रंदिवस शेतीमध्ये राबतो, पण आता जीव मुठीत धरून काम करावं लागतंय. शासनाने किंवा वन विभागाने तातडीने पावले उचलून बिबट्यांचा वावर आटोक्यात आणावा. ग्रामीण भागात बिबट्याचा वाढता वावर हा वन विभागासाठीही चिंतेचा विषय ठरत आहे. वन विभागाने या परिसरात पिंजरा लावून बिबट्याला पकडण्याची कारवाई तातडीने सुरू करावी, अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या काळजी घ्या. शक्यतो रात्री एकटे शेतामध्ये जाऊ नका. लाईट व ट्रॅक्टरसारखी साधने जवळ ठेवा आणि शेजाऱ्यांशी संपर्कात राहा. आपली सुरक्षा सर्वात महत्त्वाची आहे.
I News.